डूबाजिराव डोंबाळे पाटील, तालु गाव कळंब, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे ह्यांना आम्ही पॉईंट बघण्यासाठी बोलावलेलं आहे.
आकाश सोनप्पू माळशिखरे, राहणार घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या येथे बोरचा पॉईंट दाखवण्यासाठी आलेला आहे. पायाला असल्यामुळे पायाच्या अर्थिंगवर आणि मिशनच्या साह्याने आणि नजरेव ह्या झाला येथे बोरचा पॉईंट देणार.
भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिखारे या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. म्हणजे ज्यांना कोणाला आपल्या शेतामध्ये वा घरासमोर बोरवेल किंवा विहीर घ्यायची असेल त्यांना हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल. आमच्याकडे विहीर व बोरवेलसाठी खात्रीशीर पाणी सांगितले जाईल. तर आजच संपर्क करा. भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिकारे, मुक्काम पोस्ट घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आमचा मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो एकावन्न चौतीस ब्याऐंशी तसेच शहाण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी त्रेचाळीस सत्याहत्तर.
बाटली पाणी बाटली ना. या पलीकडून साहेब या ना. तुम्ही तुम्ही हा पॉईंट करा बंद, बंद करा.